जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. आता आपण आलेले आहोत छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी किल्ला. हा किल्ला उंच असा दिसत आहे. यादव राजा भिल्लम पाचवा यांनी इसवी सनाच्या बाराव्या शतकात हा भव्य किल्ला बांधलेला आहे. आता आपण पुढे पुढे जात या किल्ल्याविषयीची माहिती घेत आहोत. सकाळचे आठ वाजून तीस मिनिट झालेत. पर्यटक पर्यटकांची गर्दी आता हळूहळू सुरू होत आहे. हे आहे किल्ल्यामध्ये जाणारं मुख्य द्वार. हा किल्ला इसवी सन अकराशे सत्याऐंशी ते बाराशे चौऱ्याण्णव या काळात यादवांची राजधानी म्हणून होता. त्या किल्ल्यात आपल्याला सुंदर असा मोर देखील दिसत आहे, पाहू शकता. हा किल्ल्याचा बाहेरील भाग आहे. किल्ल्याचा दरवाजा आहे. किल्ल्याच्या मध्ये आपण प्रवेश करत आहोत. ही तोफ आहे. तोफ दीर्घा दौलताबाद किल्ला. हा किल्ल्यात प्रवेश करणारा दुसरा भव्य असा दरवाजा दिसत आहे. त्याच्या बाहेर तोफा आहेत, पाहू शकता आपण. या ठिकाणी देखील एक दार आहे. हा ही मोठी तोफ आहे आणि मध्ये गोळा आहे. आपण झूम करून हा व्हिडिओ घेत आहोत. मध्ये एक गोळा दिसत आहे. मोठी तोफ आहे ही.
हा दुसरा दरवाजा आपण पहिल्या दरवाजात देखील बघितलं की शत्रू सैन्यांचा जर हल्ला झाला तर त्यांना मध्ये प्रवेश मिळू नये यासाठी हे भव्य दरवाजे आहेत. आणि खूप मोठं दगडी काम आहे आणि त्या काळात कुठलेही तंत्रज्ञान किंवा मोठमोठी अवजड साधने नसतेवेळेस हा भव्य असा किल्ला निर्माण केलेला आहे. पुढे पुढे आपण जात आहोत. देवगिरीच्या किल्ल्यातील ही सरस्वती विहीर आहे. भव्य अशी विहीर दिसत आहे. माकड या ठिकाणी खेळत आहेत, उड्या मारत आहेत, विहिरीतील पाणी पित आहेत आणि विहिरीमध्ये उतरण्यासाठी अशा पद्धतीने पायऱ्या केलेल्या आहेत. चारही बाजूनं हे दगडानं बांधलेली विहीर आहे
हत्ती हाऊस म्हणतो वाटतं, हत्ती हाऊस.
आणि दोन बाजूने या विहिरीला मध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. पाणी आहे, आता पाहू शकता. या बारवची जी साईज आहे तीस बाय तीस बाय बारा मीटर सुंदर बारव आहे, दगडाने बांधलेला आहे. देवगिरीच्या यादवांची ही राजधानी होती. याच किल्ल्यास दौलताबादचा किल्ला व देवगिरीचा किल्ला असेही म्हणतात. छत्रपती संभाजीनगर जवळील एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याची उभारणी राजा भिल्लम पाचव्याने केलेली आहे. त्यांनी या भव्य अशा किल्ल्यास देवगिरी हे नाव दिले.
इतने में दम लग गया हमको तो.
हत्ती तलाव हा दिसत आहे. अत्यंत मोठा तलाव हा आहे.
पावसाळा संपला आणि या ठिकाणी पाणी देखील साठवून दिसत नाही. पण आता किल्ल्यातील भारत माता मंदिर, या मंदिराची साईज सत्याऐंशी बाय सत्याऐंशी मीटर हे या किल्ल्यातील सर्वात प्राचीन आणि महत्त्वपूर्ण संरचनांपैकी एक आहे. आपण आता समोर जाऊन बघणार आहोत.
हे अशी दगड ठेव ठेव केले डबे.
रांजण दिसतंय. हा परिसर भारत माता मंदिरांचा आहे. इथून उंच असा आपल्याला किल्ला पण दिसत आहे. भारत माता मंदिराच्या आपण जवळ आलेले आहोत. भारत मातेची मूर्ती दिसत आहे. या मंदिरात उंच उंच असे आपल्याला खांब दिसत आहेत. हो हो.
अभी तो कोई नहीं है ले.
हा उंच मिनार चांद मिनार आहे. अल उद दिन बहमनी अहमद शाह द्वितीय द्वारा निर्मित फारसी वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. याचे निर्माण सन चौदाशे पंचेचाळीस गुजरात विजयाच्या स्मरणार्थ केले होते. मिनार बाहेरून साधे आणि सजावट विहीन आहे. दगड आणि चुन्यापासून मिनार बनविलेला आहे आणि काही ठिकाणी रंगीत टाईल्सने सजविल्या गेली आहेत. याच्यात चार माळे आहेत. अत्यंत उंच असा दिसत आहे आपल्याला, पाहू शकता. तोफ संग्रहालयात आपण आलेले आहोत. आपल्याला अनेक लहान छोट्या छोट्या तोफा दिसत आहेत. तोफा आपण बघत आहोत.
पण किल्ल्याच्या आता जवळजवळ जात आहोत. हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वात मजबूत व अभियांत्रिकी कौशल्याचा उत्कृष्ट नमुना आहे. अल्लाउद्दीन खिलजी यांनी हा किल्ला बाराशे शहाण्णवमध्ये जिंकल्यानंतर हा तिसरा सुरक्षा कोट आहे. येथे हेमाडपंथी मंदिर दिसत आहे आणि हे या किल्ल्याचे तिसरे दार आहे. शत्रू सैन्य यांना मध्ये प्रवेश मिळू नये यासाठी त्यांनी अशा विविध दारांची, मजबूत दारांची व्यवस्था त्या काळात केली होती. दारांना हत्तीने धडक दिली तरीही शत्रू सैन्यास मध्ये येता येऊ नये यासाठी त्यांनी अशा पद्धतीने टोकदार या दाराला केलेले आहे. आणि तिसऱ्या दाराला भिडून लगेच हे चौथे दार आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या या तीन दारापेक्षा हे दार थोडे लहान आहे. इथे आपल्याला दगडी रांजण दिसत आहेत. हा संपूर्ण किल्ला चढण्यासाठी सातशे पन्नास पायऱ्या चढाव्या लागतात. आपण आता प्रत्यक्ष किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. हा पुढचा गेट आपल्याला दिसत आहे. इथे पोहोचलेले आहोत. हा चिनी महाल आहे. ही दोन मजली इमारत, यात निळ्या, आकाशी, पिवळ्या चमकदार टाईल्स वापर आकारण्याकरता केला गेला आहे. विशेष विशेषत्वेमुळे संभवतः या चिनी महाल म्हटले असावे. हे टाकी टाय सारखं दिसत आहे वर. आपण टाकीसारखं दिसत आहे म्हणत होतो, त्यावर अशी एक मोठी तोफ दिसत आहे. अगोदर आपण ज्या तोफा बघितल्या त्यापेक्षा ही मोठी तोफ आहे. इथून सुंदर असा नजारा आपल्याला दिसत आहे.
इथे आपण जी तोफ मोठी बघितली ती मेंढा तोफ आहे. त्या तोफेचे खरे नाव किल्ला शिकन आहे. तोफेची संपूर्ण लांबी पाच पॉईंट तीस मीटर आहे आणि नळीचा आतील व्यास वीस सेंटीमीटर आहे. या किल्ल्याच्या आपण चारही बाजूस असं खंदक खोदलेले आहे की जेणेकरून शत्रू सैन्यास किल्ल्यावर चढता येऊ नये. आणि असं म्हणतात की या खंदकातील पाण्यामध्ये अगोदर मगरी सोडलेल्या असायच्या. हा अंधेरी मार्ग आहे. येथून आपण पुढे किल्ल्यावर चढत आहोत.
आपण इथे बसतो कोण?
अंधेरी मार्ग आहे. मध्ये जात असताना आपल्याला अंधार दिसत आहे. पाहू शकता अशा पद्धतीनं येथे मोठमोठे लेण्यामध्ये ज्या पद्धतीने मोठमोठे खांब आहेत तसेच खांब या अंधेरी रस्त्यात दिसत आहे आपल्याला. यात लाईटची व्यवस्था केल्यामुळे प्रकाश पडलेला आहे. खूपच छान. आपण या अंधेरी मार्गातूनच किल्ल्याच्या दिशेने जात आहोत. लाईटची व्यवस्था केलेली असल्याने रस्ता प्रकाशमय आणि त्यामुळेच वर चढणं शक्य आहे. वर चढत असतेवरच पायऱ्या दिसत नाहीत. अंदाजेच पाऊल वर टाकून वर चढावे लागत आहे. हा चढणीचा रस्ता जरी असेल तर किल्ला चढत असते वेळेस अत्यंत आनंद मिळत आहे. पाहू शकता आपण. आता आपण या अंधेरी रस्त्यातून बाहेर आलेलो आहोत. मध्ये पाणी आलेलं आहे. पायऱ्यावर पाणी दिसत आहे आपल्याला. अत्यंत सावकाशपणे वर चढावं लागत आहे. खरोखरच त्या काळात आजच्या सारखे तंत्रज्ञान विकसित नसते वेळेस देखील त्यांनी अशा पद्धतीने जे किल्ले बांधलेत हा खरोखरच त्यावेळेच्या स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. अधूनमधून पाऊस पडल्याने वरचं पाणी या किल्ल्यातील अंधारी मार्ग जो आहे तेथील पायऱ्यावर दिसत आहे. पायऱ्या पूर्णपणे ओल्या झालेल्या आहेत. किल्ल्याच्या बाजूला आपल्याला खंदक दिसत आहे. हा तासीव कडा जेणेकरून शत्रू सैन्यास या किल्ल्यावर चढता येऊ नये. आपण उंच ठिकाणी आलेले आहोत. थोड्याच वेळात आपण वरच्या एकदम वरच्या भागात किल्ला किल्ल्याच्या वर पोहोचणार आहोत. पाहू शकता
मेंढा तो.
आपण जी अगोदर मेंढा तोफ बघितली ती मेंढा तोफ इथून वरून देखील दिसत आहे. परिसरातील डोंगर, इमारती, मिनार, झाडी, किल्ल्याचा परिसर, दौलताबादचा परिसर आपल्याला दिसत आहे. इथून एक या खंदकाच्या दिशेने आपल्याला कोरून ठेवलेला आहे. मला वाटते कडेलोट करण्यासाठीचा हा मार्ग आहे, पण त्यांनी जाळी आणि लोखंडी खांब ठेवून हा मार्ग बंद केलेला आहे. धोकादायक आहे. थोडं जर आपण समोर गेलो तर खंदक आहे. माझा मुलगा श्रेयश हा हा किल्ला पळत पळत चढत आहे. हे गणेश मंदिर आहे. हे छोटीशी दिदी किल्ला अत्यंत हसत आनंदात चढत आहे. दीदी तुझं नाव काय ग? तुझं नाव? जवळ ये, जवळ ये. तुझं नाव सांग पूर्ण. हां सांग सांग सांग. या किल्ल्यांच्या भिंती पाहू शकता आपण. तेराशे सत्तावीसमध्ये मुहम्मद बिन तुगलक यांनी दिल्लीहून राजधानी देवगिरी किल्ल्यावर म्हणजे या दौलताबाद किल्ल्यावर आणले आणि परत तेराशे चौतीसमध्ये दौलताबादवरून परत ही राजधानी त्यांनी दिल्ली येथे नेली. त्यामुळेच मोहम्मद बिन तुगलक यांची इतिहासामध्ये वेडा तुगलक म्हणून आपण नोंद करतो, त्यांना म्हणतो. तसेच पुढे हा किल्ला निजामशाहीची राजधानी म्हणून देखील पुढे आलेला आहे. अनेक महिला हा किल्ला बघण्यासाठी किल्ल्यावर आलेले आहेत. आपण थोड्याच वेळात ल किल्ल्या अत्यंत वरच्या ठिकाणी पोहोचणार आहोत. श्रेयश हा एक शॉर्टकट वर जाण्याचा रस्ता आहे. या रस्त्याने तो वर जाण्याचा प्रयत्न करत आहे. हा रस्ता पायऱ्याचा रस्ता आहे वर जाण्यासाठी आणि हा शॉर्टकट रस्ता आहे. आमची दिदी श्राव्या पण या शॉर्टकट रस्त्याने वर चढत आहे. हा वरचा भाग आहे किल्ल्याचा. मगाशी श्रेयश आणि श्राव्या ज्या शॉर्टकट रस्त्याने आली तो हा हा रस्ता आहे. दौलताबादच्या दिशेची ही जी या किल्ल्याची संरक्षक भिंत आहे ती भिंत दिसत आहे आणि हे दौलताबाद शहर. बारादरीमधून आपण वर जात आहोत. बारादरीची ही इमारत दिसत आहे. श्रेयश आणि श्राव्या उंचवर आमच्या समोर गेलेले आहेत. आपण वरच्या बाजूला जात आहोत. हा ह्या पायऱ्या उंच अशा पायऱ्या आपण चढणार आहोत आता.
हा उंचवरून आपण खालचं हे दृश्य पाहत आहोत. आपण आता वरच्या दुर्गा तोफेकडे आलेले आहोत. सर्वात उंच ठिकाणावर आहोत आपण आता. आपण सर्वात या किल्ल्याच्या उंच ठिकाणी आलेले आहोत. आता आपण दुर्गा तोफ दुर्गा तोफेजवळ आलेले आहोत. ही सर्वात उंच आणि मोठी दुर्गा तोफ आहे. शत्रूंचं सैन्य डोंगरातून किंवा खुल्या मैदानातून जर इकडं आले तर त्यांच्यावर मारा करण्यासाठी या तोफेची क्षमता ही दोन किलोमीटर ते साडेतीन किलोमीटर आहे आणि शत्रू सैन्यापासून या किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी ही तोफ सर्वात उंचवर ठेवलेली आहे. तोफेचं नाव दुर्गा तोफ आहे.
अजून दम येते. नाही नाही, पाणी गिनी काही नाही.
दुर्गा तोफ सर्वात उंच ठिकाणची आहे.
पाणी पाणी कमी उभं राहील सोड. कोणी कामात
हे बाहेरचे पर्यटक आपल्याला दिसत आहेत, मुलं देखील आहेत.
कमी.
जय महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय जिजाऊ,
जय जय शिवाजी, जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुम महादेव, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय. या ठिकाणी आपण सर्वात उंच दुर्गा तोफेजवळ येऊन आपण हा व्हिडिओ पूर्ण करत आहोत. हा व्हिडिओ मोठा झालेला आहे, तरी निश्चितच देवगिरीचा हा जो किल्ला आहे याची प्राथमिक माहिती आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला निश्चितच आवडेल. आवडल्यास निश्चितच लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.